Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक 4 डिसेंबर रोजी जिंतूर नगर परिषदेचे सफाई कर्मचारी काशीनाथ मोहिते यांनी आताच तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे एक निवेदन सादर केलेलं आहे. दरम्यान या निवेदनामार्फत त्यांनी कोणती मागणी केली याबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी काशीनाथ मोहिते आहेत.
आमचे सफाई कर्मचारी इतर विभागात दिलेले आहेत, त्यामुळं मी मागं बी उपोषण ठोकलं होतं. त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही ह्या ह्या तारखेपासून आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन देऊन माणसं वापस करू, पण ते बी त्यांना अजून वापस नाही केले. एक वर्ष झालं तरी माणसं दिले नाही. याच्यामुळं आम्हाला खूप त्रास व्हायला आहे. गावात 3-3 महिने, 4-4 महिने भागं भरायलेत, त्याच्यावर कोणी हे करीनात, दररोज आम्हाला बेजार करायलेत, मग शिवागाळ्या करायलेत.
म्हणजे नेमकं काय तुमची म्हणजे तुमच्या नगर परिषदेला किती कर्मचारी आहेत?
आमचे आम्हाला माणसं दिले तर आमचं काम. आमच्या या नगरपालिकेला जवळपास 43-44 माणसं आहेत.
मग ते सफाई करणारे
पहिले सफाईचे इथं तर आता सध्या 25 एक माणसावरच काम दाखवायले.
आणि इथं ते बाकीचे कर्मचारी कुठे आहेत?
बाकीचे दुसऱ्या याच्यावर टाकलेत मधात ऑफिसमध्ये.
कुठं? म्हणजे ऑफिशियली काम दिले त्यांना.
ऑफिशियली काम दिले.
मग तुमची मागणी काय आहे आता?
आम्हाला माणसं द्या, नाही तर सफाईची माणसं सफाईला द्या, सफाई ऑर्डरचे.
म्हणजे सफाईलाच या माणसं द्या. अच्छा, अशी तुमची अच्छा,
नाही तर मग आम्हाला नवीन माणसं द्या. हा, एक वर्ष झाले आम्ही ते हे करायला, लेखी देऊ देऊ करायला, कोणी आमच्या हेच करीना झाले.
अच्छा, त्याच्या अगोदर दिलं तर निवेदन.
बघत त्याच्या अगोदर केलं तरी बी ते म्हणजे पाहू इलेक्शन झाल्याच्या बाद, तरी बी काहीच नाही अजून झालं.
हां, अच्छा, आज आपण निवेदन दिलं का?
आज निवेदन दिलंय, मी 16 तारखेला उपोषणाला बसणार, आमरण उपोषणाला,
कुठं?
जिंतूर नगरपालिका बोर्ड.
काय मागणी राहणार तुमची?
एक तर नरगुवा ते दरोगे बदलायचे आणि दुसरी गोष्ट सफाईमध्ये जितके कर्मचारी ऑर्डरचे सफाई तितके वापस पाहिजे.
अच्छा, किती कर्मचारी पाहिजे वापस?
हो, वापस जितके 43 जे आहेत, 43 44 काय आहे ते तितके वापस द्या.
43 आहेत.
आमच्यावर लोक खूप लोड यायला आहे, 3-3 4-4 महिने भाग पडायला आहे ना.
अच्छा
लोक आम्हाला इतर शिवा द्यायचेत ना गावातले, आम्हाला शिवा द्यायचेत.
अच्छा
अधिकाऱ्यापासून कोणी जाईना झालेत, आम्हालाच मारहाण करायचेत.
अच्छा, बर
त्यामुळे मी उपोषण ठोकलं.
बर. तुमचं मुख्य अधिकाऱ्यासोबत बोलणं झालं नाही का याबाबत?
नाही, या बार नाही झालं. त्याला पत्र दिलेलं आहे, मागच्या वेळेत दिलं तर ह्या वेळेत दिले.
अच्छा,
ते आश्वासन उपन शिवसाहेबांनी दिलेलं होतं, तर ते म्हणले घेऊ माणसं, पण अजून काय घेतलं नाही, वर्ष झाले.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषदेचा भोंगळ कारभार मागील 3 वर्षापासून आपण बघत आहोत. दरम्यान या ठिकाणी मागील 3 ते 3.5 वर्षापासून या ठिकाणी नगर परिषदेला मुख्य अधिकारी नाही, त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी नियमित प्रभारी चार्ज चालत असतो. त्यामुळे जिंतूर एकीकडे जिंतूरची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे, तर दुसरीकडे या स्वच्छतेच्या 3 तेरा वाढलेले दिसून येत आहे. कारण शासन प्रशासनाच्या वतीने स्वच्छतेसाठी करोडच्या रूपाने निधी उपलब्ध होतो, मात्र स्वच्छता ही शून्य प्रमाणात दिसत असल्याचा जिंतूरकरांचा आरोप आहे. त्यातच आता या ठिकाणी 4 डिसेंबर रोजी काशीनाथ मोहिते या सफाई कर्मचाऱ्यांनी तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे एक निवेदन दिलेले असून त्यांचं असं म्हणणं आहे की जिंतूर नगर परिषदेला या ठिकाणी 43 सफाई कर्मचारी असून त्यातील 24 ते 25 कर्मचारीच हे सफाईचं काम करत आहे, तर इतर कर्मचाऱ्यांना ऑफिशियली कामासाठी त्यांना पाचारण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या 25 कर्मचारी त्यांच्यावर हा लोड वाढत आहे. त्यामुळे जेवढे 43 कर्मचारी आहेत त्या सर्वांना स्वच्छतेच्या कामासाठी मुख्य अधिकारी साहेबांनी त्वरित आणण्यात यावे, नसता या ठिकाणी येणाऱ्या 16
60-70 कर्मचारी इथं, पण तरी बी कमीच म्हणलो.
हा, या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की 60 ते 70 कर्मचारी असून त्यातील 50 टक्केच्या खालीच या ठिकाणी कर्मचारी जे आहे ते कर्मचारी स्वच्छतेचे साफसफाईचं काम करत आहे. मात्र इतर कर्मचाऱ्यांना शासकीय काम देण्यात आल्यामुळे ते जागेवर बसून काम करत आहे. त्यामुळे त्यांची नियुक्ती जर का सफाई कर्मचारी आहेत मग त्यांना शासनमध्ये बसून काम का देतो, त्यांना देखील या ठिकाणी सफाईसाठी काढण्यात यावे अशी काशीनाथ मोहिते यांची निवेदनामार्फत तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आलेली असून दुसरा महत्त्वाचा भाग या ठिकाणी 16 डिसेंबरपर्यंत जर मुख्य अधिकारी साहेब आणि प्रशासनाने दखल घेतली नाही तर नगर परिषद कार्यालयासमोर 16 डिसेंबर रोजी ते आमरण उपोषणासाठी बसणार आहे आणि याची जबाबदारी पूर्णतः या ठिकाणी नगर परिषदेवर राहील अशी त्यांचं म्हणणं होतं. पुढील भाग हाच आहे की आता मुख्य अधिकारी जिंतूर नगर परिषदेला नाही, प्रभारी राजा आहे ते देखील या ठिकाणी जिंतूरला किंचितच प्रमाणात येत आहे. अनेक अभियंताचे पद रिक्त आहे. नगर परिषदेचा भोंगळ कारभार मागील 2 ते 3 वर्षापासून जिंतूरकर भोगत आहे. आता नुकतीच विधानसभा निवडणूक संपन्न झालेली आहे, त्यामुळे आता तरी या ठिकाणी जिल्हा अधिकारी व प्रशासकीय स्तरावर जिंतूरकरांना कायम मुख्य अधिकारी व इतर अभियंता व इतर कर्मचाऱ्यांची उणीवा जे भासत आहे ती दूर होणार का आणि जिंतूरकरांच्या समस्या मिटतील का याकडे संपूर्ण जिंतूर तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.